नमस्कार, News Yatraमध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षणासंदर्भामध्ये राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयामुळे मराठवाड्यातील सर्व मराठा समाजाला कुणबी जातीचं प्रमाणपत्र खरोखर मिळणार आहे का आणि ते मिळाल्यानंतर त्यांना OBCतून आरक्षण मिळणार आहे का, असे दोन प्रश्न सध्या चर्चेले जाऊ लागले. वेगवेगळे मतप्रवाह सध्या मांडले जात आहेत. आपण आज समजून घेणार आहोत की या परिपत्रकाचा नेमका परिणाम काय होणार आहे. खरंच सरसकट सर्व मराठा समाज मराठवाड्यातला आरक्षणाच्या टप्प्यात येणार आहे का, त्यांना आरक्षणाचा लाभ होणार आहे का, त्यांना प्रमाणपत्र मिळायचे असतील तर काही कायदेशीर अडचणी आहेत का? पण त्याआधी आपण हे समजून घेतलं पाहिजे की ही जी लढाई सुरू झाली होती ही मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू झाली होती. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावे अशी त्यांची मागणी होती. सगळे सोयऱ्याचा कायदा करावा अशी सुद्धा त्यांची मागणी होती. आंतरवाली सराटीमध्ये अनेक आंदोलनं करून मनोज जरांगे पाटील यांनी थेट मुंबई गाठली. मुंबईमध्ये तब्बल 5 दिवस सरकारला कोंडीत पकडून मनोज जरांगे पाटलांनी अखेर एक लेखी आदेश हातात घेतला आणि आता या आदेशाविषयी वेगवेगळे प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे. जरांगे पाटलांनी ठामपणे सांगितलं की माझ्यावर विश्वास ठेवा, काही चूक झाली तर मला पदरात घ्या, मी भविष्यामध्ये यातल्या चुका दुरुस्त करून आपल्याला आरक्षण मिळवून देईल. त्यामुळं जरांगे पाटलांनासुद्धा कुठंतरी शंकेची पाल चुकचुकत आहे त्यांच्या मनामध्ये, हे स्पष्ट होत आहे. दुसऱ्या बाजूने ज्यांनी आरक्षण दिलेलं आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं ठामपणे सांगत आहे, यामध्ये कुठल्याही पद्धतीची कायदेशीर अडचण मराठा समाजाला आम्ही येऊ देणार नाही. कारण जरांगे पाटलांनी आमचं एक म्हणणं ऐकलं की सरसकट आम्हाला देता येत नव्हतं, त्यामुळं प्रत्येक व्यक्तीला जाऊन कुणबी जातीचं प्रमाणपत्र काढावं लागणार आहे आणि त्यानुसार आपण ती कार्यवाही सुरू केली. तर सर्वप्रथम आपण आरक्षण दिल्यानंतर म्हणजे आदेश दिल्यानंतर आजही मनोज जरांगे पाटील त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत आणि मुख्यमंत्रीसुद्धा त्यांच्या भूमिकेवर तितकेच ठाम आहेत. आणि कायदेतज्ञ असं म्हणतायत की मराठा समाजाला याचा फारसा लाभ होणार नाही. तर या तीन गोष्टी जर आपल्याला समजून घ्यायच्या असतील तर आधी आपण बघूयात की देवेंद्र फडणवीस काय म्हटले आणि मनोज जरांगे पाटील काय म्हटले.
कितीही कोणी याचिका दाखल कोर्टात केल्या, कुठं केल्या तरी त्यात तो चॅलेंज होऊ शकत नाही, कारण सरकारी दस्ताऐवजी गॅझेटियर. माननीय न्यायदेवता, सरकारी दस्ताऐवज जर असेल, सरकारी नोंदी असतील तर सगळ्या याचिका त्यांच्या धुडकावून लागणार, कारण सरकारी दस्तावेज धुडकावून लावता येत नाही. आणि जर हे कोर्टात जाणार असलं तर आणखीन आनंदाची गोष्ट आहे. पक्का जे आहे पक्का मराठवाड्यातले मराठी आरक्षणात गेलेच. आता ज्याच्या नोंदीच नाहीत त्याच्यासाठी आता गॅजेटचा रपका सुरू होणार आहे. दनादन बघा तुम्ही, फक्त मराठी थंड घ्या गाड्या. मग हा बघ, हे मला नाही पटत मग.
मला असं वाटतं की आता साखळी उपोषणाची आवश्यकता नाही. जो काही ओबीसी समाजामध्ये एक समज तयार झाला होता की त्यांचं आरक्षण काढून दुसऱ्या कोणाला तरी देण्याचा प्रयत्न होणार आहे, असं कुठेही झालेलं नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आता ओबीसी समाजाने देखील या संदर्भात आता सगळी आंदोलनं ही परत घेतली पाहिजेत. आणि मी त्यांनाही आश्वस्त करतो की जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंत दोन समाजांना एकमेकासमोर आणणं, त्यांच्यात तिढा निर्माण करणं, एकाचं दुसऱ्याला दुसऱ्याचं तिसऱ्याला करणं हे आम्ही कधीच करणार नाही. आमच्याकरता महाराष्ट्राची सामाजिक वीण, महाराष्ट्राचं सोशल फॅब्रिक हे अत्यंत महत्त्वाचं आहे. या निमित्ताने मी खरं म्हणजे माझे जे सहकारी आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथराव शिंदेजी आणि माननीय श्री अजित पवारजी यांचेही आभार मानतो. कारण ज्यावेळेस आम्ही या संदर्भातले निर्णय घेतले त्यावेळेस त्या निर्णयामध्ये हे दोघंही पूर्णपणे माझ्या पाठीशी होते. त्यांनी पूर्ण समर्थन या संदर्भात आम्ही तिघांनी या मंत्रिमंडळ उपसमितीला दिलं होतं, त्यामुळे त्यांचेही मी आभार मानतो.
तर नक्कीच आपण आत्ता मनोज जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस या दोघांच्याही प्रतिक्रिया ऐकल्या. मनोज जरांगे पाटलाकडं सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असतानाच खरं लक्ष आहे ते ज्यांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र काढायचं अशा मराठा समाजातील तरुणांना, वयोवृद्धांना आणि नवीन शिक्षण घेऊन नव्या संधीच्या शोधात निघालेल्या नव्या पिढीला. दुसऱ्या बाजूला तारेवरची कसरत करायची आहे ती देवेंद्र फडणवीस यांना. त्यांचा आपण ऐकलेलं आहे की ओबीसी समाज खरं म्हणजे त्यांनी साखळी उपोषण करू नका असं आव्हान आपल्या बाईटमध्ये केलेलं आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की दोन समाज आम्ही एकमेकांच्या समोर उभे राहू देणार नाही आणि प्रत्यक्षात तर दोन समाज एकमेकांच्या समोर येऊन उभे राहिलेले आहेत. तर त्या बाबतीमध्ये आता पुढच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस नेमकं काय निर्णय घेतात, ओबीसी समाज नेमकं काय करतो ते तर बघावं लागणारच आहे. पण आत्ता जे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये आपण चर्चा करत आहोत त्यामध्ये साधारण पुढं काय काय होऊ शकतं याविषयीचं एक शेवटचं विवेचन आत्ता आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आता या निर्णयानुसार साधारणपणे मनोज जरांगे पाटलांनी एक आठवड्याची मुदत राज्य सरकारला दिलेली आहे. त्यामुळं मराठवाड्यातल्या सर्व कलेक्टर आणि त्यांच्या अंतर्गत काम करणाऱ्या तहसीलदारांपर्यंत हे सगळे आदेश पोहोचतील. त्यानंतर त्या त्या भागामध्ये त्रिसदस्यीय समित्या स्थापन होतील आणि त्या समित्यांसमोर ज्यांना जातीचं प्रमाणपत्र काढायचं आहे त्यांना आपल्याला स्वतःला जाऊन अर्ज करावा लागणार आहे. आता जोपर्यंत मराठा समाज त्या तिथे जाऊन अर्ज करत नाही समितीसमोर आणि समिती त्यांना काय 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 कागदपत्र मागणार आहेत आणि त्याची प्रक्रिया काय आहे, साधारणपणे 90 दिवस पुढं ही प्रक्रिया चालणार आहे. त्यामुळं मराठा समाजाला सरसकट प्रमाणपत्र मिळण्यासाठी काय काय करावं लागणार आहे, कोणतं शपथपत्र द्यावं लागणार आहे, त्यामध्ये आत्ताची जी माहिती आहे त्यामध्ये वंशावळीचं प्रमाणपत्र एक चालणार आहे. दुसरं, आपल्या नात्यामध्ये आणखी कोणाला कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळालेलं असेल तर त्याचं शपथपत्र घेऊन हा माझा नातेवाईक म्हणून तेही शपथपत्र चालणार आहे आणि त्याची खातरजमा करून हे सगळं प्रक्रिया पुढं जाणार आहे. यामध्ये कायदेतज्ञांचं असं म्हणणं आहे की कायदेशीर अडचणी इथंच येऊ शकतात की ज्यांच्याकडे पुरावे नाहीत, असा मराठा समाजातला अनेक जो गरजू लोक आहेत, ज्यांचा गरजवंत मराठ्यांचा लढा ज्याला म्हटलेलं आहे, ते या सगळ्या याच्यामधून वंचित राहणार आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांना या पुढच्या काळामध्ये आपण जो निर्णय घेतलेला आहे या सरकारकडनं त्याची अंमलबजावणी होताना जास्तीत जास्त मराठा समाजाच्या लोकांना याचा फायदा कसा होईल याकडे लक्ष द्यावं लागणार आहे. मराठा आरक्षण समितीचे जे प्रमुख आहेत राधाकृष्ण विखे पाटील यांनीसुद्धा असं जाहीर सांगितलेलं आहे की कुठेही अडचण आली तर मी थेट तिथं लक्ष घालणार आहे. त्या त्या ठिकाणच्या जिल्हाधिकाऱ्यांना आपण आदेश देऊ आणि खालच्या समित्यांना पण आपण आदेश देऊ. त्यामुळं किती प्रमाणामध्ये मराठा समाज कुणबी जातीच्या प्रमाणपत्रासाठी अर्ज करणार आहेत आणि त्यांच्या जातीचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी किंवा देण्यासाठी त्यांना मिळण्यासाठी जी समित्या स्थापन होत्या त्या किती तत्परतेने काम करणार आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागणार आहे. विशेषतः ओबीसी समाजाचं पण खूप लक्ष या सगळ्या प्रक्रियेकडे असणार आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे की मराठवाड्यातला सर्वच सर्व मराठा जर याच्यामध्ये सामील होत गेला तर मराठा समाज एका बाजूला त्याला 10% ज्या SEBCचं जे आरक्षण आहे ते आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजामध्ये जातीचं प्रमाणपत्र मिळाल्यानंतर त्यालाही तो पात्र ठरतो. त्यामुळं अशा दोन्ही आरक्षणाचा मराठा समाजाला भविष्यात फायदा होऊ शकतो हे ओबीसींचं आत्ताचं म्हणणं आहे. इतके दिवस ओबीसींनी जास्तीचं आरक्षण घेतलं आहे असं मराठा समाजाचं म्हणणं आहे आणि त्यांनीसुद्धा ओबीसींना जे आरक्षण दिलेलं आहे ते तपासून बघा अशी ते मागणी करत आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीस किती जरी म्हणत असले की दोन समाज आम्ही एकमेकांच्या समोर येऊन उभे करणार नाही, तर तुम्ही उभे करणार का केले असं कुणी म्हणायचं की नाही म्हणायचं हा आता संशोधनाचा विषय आहे. पण हे दोन समाज एकमेकांच्या समोर आरक्षणाच्या प्रश्नावर या पुढच्या काळामध्ये सुद्धा झटत राहणार आहे. मराठा आरक्षणाची प्रक्रिया साधारणतः आठवडाभरात सुरू झाल्यानंतर News Yatraचं त्यावर लक्ष असणार आहे. आपण काही तालुक्यांमध्ये नेमकी ही प्रक्रिया कशी सुरू होणार आहे, तिथं काय पद्धतीनं अर्ज केले जातात आहे आणि खरंच ग्राउंड लेवलवर म्हणजे खालच्या पातळीवर या प्रक्रियेमध्ये नेमके अडथळे काय येतात आहे आणि साधारणपणे मराठवाड्यातले किती मराठा याचा लाभ घेऊ शकतील किंवा घेऊ शकणार नाही यावर News Yatraचं लक्ष असणार आहे. त्यामुळं आपण पाहत राहा News Yatra, कारण हे आहे आपलं चॅनल.